गाव एक खेडन गाव झालं येड, गावाला केलं या यांनी सळू की पळू.
अरे आता कुठं पळू?
गावात घुसले या गावरान वळू, गावाला पडलं या भलतच कोड, यांनी बघा मोडली गावाची खोड, धाकान यांच्या झाला गावाला गळू.
ए टरमलो द्या.
गावात घुसले या गावरान वळू, गावात.
ए ए भाऊ, कमून रडतो रे?
तुझी आठवण येई पुन्हा पुन्हा, घेतली तंबाखू लावला चुना नाना, पण आपला माझ्या आपल्याला चुना लावून गेला कुठं?
काय? कुठं गेला काय माहीत.
नाना, आपण माझ्याच्या आठवणीत हे दोन्ही खंबे
रिकामे केले.
कलटी गेले.
आता टाक थोडी अजून.
पण नाही नाना, आपल्या मैत्रीला बट्ट लावायचं नाही.
मग भर ना 3 ग्लास.
आपण त्याच्या वाट्याचा गलत भरू.
भर भर. अरे त्याच्यासारखा मित्र नाही आपला.
नाना, ही मला कमी सांडली, ही मला कमी, ही कमी, मला जादा.
अरे अरे ए अरे असं काय करतो? अजून टाक.
आपण मापात पाप अजाबात करीत नाही.
टाक अजून टाक.
जास्त होय नाना,
टाक रे टाक. मी मी भकावे. ए
लय लय झाली नाना.
अरे पाणी आहे का? पाणी पाणी दे बरं.
माझ्या तू पाणी घे नाना.
मग एवढे टाक पाणी एवढं.
बास का नाना? बास का?
टाक ना, टाकलंच नाही तर बस अजून म्हणतो.
नाही
टाक बस बस.
माझ्या वाट्याचा गल्लास.
माझ्या वाटत टाकलं.
नानाला काय घंट्या करतो, माझ्याच्या वाट्याचा आपणच पिऊन घेऊ नाना.
अरे
नाना.
ए नाना, दोस्ती गद्दारी करतो,
काय केलं रे म्या?
माझ्याचा गल्लाच भरायला लावतो, तूच पितो.
मी कशाला पिन रे?
मग कोण पिलं?
अरे मला काय माहित, मला सुधारणा काही.
परत भरू,
तू एवढी प्याला का लगेच एका झटक्यात?
परत भरू. माझ्या घे माझा माझ्या तुला बस का नाना?
आज आज थोडं राहू दे, मी नंतर घेतो, तू घे तुला आधी.
घे नाना घे.
टाक मग, टाक.
बस का, बस का?
अरे टाकलीच नाही न बास का मग टाक.
टाकली ना नाना,
आ
बस का?
मैं गद्दारी करतो का रे?
गल्लास भरला ना नाना.
अरे तू एक वाटली, एक कुठे गेली रे?
आहे आहे. माझ्या पाणी टाकू का? नाना, ए नाना, यस. मागाशी नाना प्याला काय, आता लक्षात ठेवतो. ए नाना, का रे दारू पितो नाही म्हणतो, आपल्या माझ्याची दारू पितो?
बोल रे. अरे मला माझी अजून खपाणार, मी कशाला दुसरीकडे पाहू?
मग कोण पिलं दारू?
अरे मला काय माहिती घेतली कोणी घेतली,
दारू कोण पिलं
मला नाही माहित बरं का.
तुला नाही माहिती?
आणि तू पेला असन कशावरून?
मी नाही पेलो, मी काय भिकारी आहे का?
मग मी काय, मी लक्षाधीश आहे, कोट्याधीश.
समृद्धी कोणती कशात पैसा गेला तुझा आला?
महामार्गात आला.
कोणत्या मार्गात?
महामार्ग महामार्ग.
एवढी एवढी तर तुझी बायको आहे म्हणे.
अरे गप, नाव नको घेऊ तिचं. अरे मला खर्चाला 100 रुपये देत नाही ती.
ते मरू दे, पण इथं भूत तर नाही ना?
मला कुठे बूट?
मग दारू कुठे?
अगं मला काय माहित यार.
ना ना, इथं भूत आहे.
नाना, इथं भूत आहे.
बरं बुटा तुझे बरं जाय सांग पुढं काय.
ए, भूतावर आपली अजिबात हे नाही, आंध्र साजरा आहे भूत, आंध्र साजरा आहे.
आंध्र साजरा असो नाहीतर आंध्र असो नाहीतर तामिळनाडू असो, अरे आपली प्यायची सोय झाली.
ए नाना, पण पेल्यावर आपण खरं बोलतो.
हा बोल. मी लय खराब बोलतो.
तुला सांगतो, माझा मित्र, आपला मित्र माझ्या असताना तो सुद्धा खरंच बोलला असता.
याच्यातले दारू कोण पेटर रे? आता परत एकदा भर, आपण पाहू कोण पेटर.
भूत करे फुकण्या माझ्या इथं लपून दारू पेटतो काय?
कुठे गेलता रे एवढं वेळ?
नाना, सध्या आपण ठरवेले दारू पेलो खरंच बोलायचं. नाना हा लहान आहे, सध्या तू सुरुवात कर.
लहान आहे, लहान.
अरे मी लग्न केलं असतं तर फार बायको मला चपात्या नाही जे काम करायला लावले असते, त्याच्यामुळे मी लग्नच केलं नाही.
बरं झालं नाही केलं भाऊ, भारी भरला तू.
नाना,
अरे आम्ही लग्न करून आमची लग्न करून आमचे
नाना मी पण ठरवले.
बायको मला पैसा देत नाही,
ए नाना, रडू नको, मी पण ठरवले, मी पण खरं बोलायचं.
पैसा देत नाही राव बायको मला एक पैसा डंबडी, एवढा पैसा अजून.
अरे बापरे, महाराजानं पैसा दिला म्हणून पार्टी चांगली झाली, म्हणून मी आज खरं बोलणार आहे.
लय भारी झाली पार्टी. बोल लवकर.
अरे बायको माहेरी गेली
कोणाची?
माझी,
बर
तिकडे गेली तसाच लॉकडाऊन झाला.
बर.
लॉकडाऊन उठून 6 महिने झाले. बायको म्हणते न्यायला या, पण मी पण म्हणतो अजून इकडं पण लॉकडाऊन आहे.
अरे म्हातारी झाली आणतो का?
अरे फुकण्या, इकडं आणली तर आपलं प्यायचं लॉकडाऊन होईल ना.
ये ये होई ना बंद आपलं.
अरे वर्ष 6 महिने तिकडेच घालू दे मग तिला.
मग येडा आहे का रे तो? ए पिऊन घे.
नाना,
एक तर फुकट प्यायची, त्याच्यात पंचायती करतो हा भाड्या.
नाही ना, तू आपण आज खरं बोलायचं.
आलंय खरं.
तू काय म्हणायचं?
काय
घरी जायचं, काय म्हणायचं?
बर.
ए बायको,
ए बायको,
तुझ्या आईच्या गावात पाय ठेवला आणि गणपतीचं मंदिर दिसलं आणि गणपती मला काय म्हणाला, आत्ताच्या आत्ता घरी जाय, बायकोला म्हण ए मला 100 रुपये दे. आता मला सांग, तू कसं सांगशील?
सांगायचो सांगतो, सांभाळ. ए बघ, ए ए बायको, बायको, चल 100 रुपये काढ. ऐकलं का? ए
काय म्हणलास? हा,
अगं 100 रुपये तरी दे.
अरे काय तू काय लाच सोडली का काय? काय येशीला बांधली लाच तू? कुत्र्याची नान तेव्हा धंदा, नुसते पैसे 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 करताय. काय काय कोण मला तुझं आहे ना, तुझं आहे ना, असं आहे ना, असं असं मुलकच पिवं लागतं. नको नको केलं.
अरे याने का दुरेवर केलं? हे तुझ्या हे दोघं पाहिलेत. अरे पेले का काय हे? अ, दारूच्या बाटल्या बाबा बाबा. उठतोच मी आता, थांबा. कणत एक म्हणतो.
ए पाऊस आला, पाऊस आला.
ए, पाऊस आला, ए, पाऊस आला.
अरे पाऊस नाही, इथं सारे कुत्रे गेलेत मुतून तुमचे कुत्रे.
कुत्रे.
हा बाहेर इकडे.
ए बापण्या, तू ये का?
मग कोण आहे पलडे पिऊन इथं?
बबन काय म्हणतो?
अरे इथं माझं लग्न जमायला तुम्ही निघाले होते, इथं पिऊन पडले तुम्ही सारे.
बापण्या, तुला खरं सांगू का?
हा
तुला पायी असं कार्टे तर द्यावं लागेल पार्टी.
दिली हा दिली.
दिली? हे बघ, तुझ्यासाठी एकदम सुंदर कडक खडा पोरगी पाहिले, कुठं घाल कामात.
तुला सांगतो, तिच्याकडून लसूण उपटून घे, कांदा उपटून घे, शेपू उपटून घे,
अरे काय काय उपटायला तुम्ही?
काही उपटून घे.
उपटा उपटी सोडून द्या मला, ती पोरगी दाखवा तुम्ही.
बाबण्या, तुला पोरगी दाखवतो, पण आम्हाला तिघांना आता सुखरूप व्यवस्थित घरी न्यायचं, म्हणजे तुला उद्या आम्ही व्यवस्थित पोरगी दाखवू.
हा बोल. बर. अरे पोरगी दाखीन म्हणलं तुम्हाला घरीच काय स्वर्गात पण पोहोचीन व्यवस्थित.
नाही, घरी सोड आधी.
चला लगेच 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 लगेच.
घरी सोड.
चप्पल आहे.
ना ना. अरे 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 उठ, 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 उठ.
ए अरे मी राहिलो ना.
अरे काय लोटांगण उड्या घालता तुम्ही. अरे मला पण पियाले.
ए मला, ए बाबण्या
हा चल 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 चल. ये.
थांब बाबण्या.
अरे हा, चल, चल, व्यवस्थित.
बाबड्या.
काय भाऊ पोरीसाठी एवढं सेवा करायला लागली.
घुसले या गावरान वळू, गावात घुसले या गावरान वळू, गावात घुसले या गावरान वळू वळू, गावात घुसले या गावरान वळू.
अरे आता कुठं पळू?